ओला उबेर ड्रायव्हर यांचे सह्याद्रीनगर आरटीओच्या समोर तीन दिवसाची विविध मागण्यांसाठी स्ट्राईक करण्यात आले आहे. अध्यक्ष निलेश भोर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं आहे. वारंवार अर्ज देऊनही सरकार ओला उबेर ड्रायव्हर यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही अजून त्यांच्या पुढे चक्काजाम आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला आहे.
स्ट्राईक किंवा संप आहे म्हणजे असा काही हे नाही आहे, पण आमचा जो आजचा मुख्य हेतू आहे, ओला आणि उबेरच्या ज्या गाड्या चालतात, जे कंपनी जे रेट्स देते आम्हाला, ते रेट्स कम्पॅरिझनने फार कमी आहेत आणि जे उबेर आणि ओला कमिशन घेते ते फार जास्त आहे. ट्रॅफिकमध्ये जेव्हा आम्ही जातो तीन तीन तास जातात, तो वेटिंगचा चार्जेस भेटत नाही आणि उबेर वीस पंचवीस तीस टक्के असं ओला उबेर कमिशन घेतात. आणि जर कम्पॅरिझनने बघितलं तर रिक्षापेक्षाही कमी कधी कधी भाडं भेटतं. जर त्याच्यात बघितलं सी एन जी झालं, वेटिंग हे झालं, तर त्याच्यात काहीच परवडत नाही. आणि वर्षभराचा जो खर्च आहे प्रत्येक टी परमिट गाडीवाल्यांचा ॲप्रॉक्सिमेटली त्या खर्चाच्या तुलनेत भाडेवाढ किंवा ती झालेली नाही आहे. सी एन जीचा आता भाडे दोन दिवसापूर्वी याचा सी एन जीचा रेट पण वाढलेला आहे. त्या कम्पॅरिझननी मागच्या वर्षभरात किंवा काय ती भाडेवाढ झालेली नाही. आणि हल्ली प्रत्येक ठिकाणी मुंबईला जाल किंवा कोणत्याही ठिकाणी जाल, रहदारी किंवा ट्रॅफिक भरपूर आहे, त्यामुळे ते काही परवडत नाही. तर याचा गंभीर स्वरूपात यांनी कंपनीने विचार करावा आणि त्या संदर्भात सगळ्या गाडीवाल्यांना सहकार्य करून योग्य तो निर्णय घेऊन भाडेवाढ करावी अशी आमची सगळ्यांच्या वतीने नम्र विनंती आहे.
आता बघा साहेब, आम्ही सरकारसाठी टॅक्स भरतो टुरिस्ट गाडीचा, प्रोफेशनल टॅक्स, इन्शुरन्स, बरोबर, रोड टॅक्स. त्याच्यानंतर बॉर्डर क्रॉस करताना आम्ही टी पी भरतो. टी पी भरल्यानंतर एवढं टॅक्स सगळं आम्ही सरकारला भरतो. तर आमचा गाडी पासिंगसाठी पन्नास रुपये फाईन लागू केलेले ते रद्द करावा. मध्ये एक असा गोष्टी आहे बघा, मागच्या लॉकडाऊनमध्ये ड्रायव्हर लोकांचा दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष गाडी उभा आहे, त्या माणसाने कुठून भरणार पैसे? आता टॅक्स गिक्स सगळं क्लिअर केल्यानंतर पण ते पासिंग करून देत नाही आहे. एका ड्रायव्हरचं वरती नाही नाही तर पासिंगचं ते फिटनेसचं पन्नास रुपये लागू करून मागचा पण फाईन लावून साठशे सत्तर ऐंशी हजार रुपये फाईन लावून बसले. कोणाचं असं होत नाही आहे, म्हणजे पासिंगच करून देत नाही आहे. अशा गोष्टी आहे. या गोष्टीच्या बद्दल आहे ना सरकार आम्हाला अजूनपर्यंत काय सहकार्य करून देत नाही आहे. त्याच्यानंतर अजून एक गोष्टी आहे, एक आर टी वाले, ट्रॉफिक पोलीसवाले आणि ड्रायव्हर कस्टमर साईडला गाडी घेऊन उतरत असेल तर डायरेक्ट हे लोक काय करतात, फोटो काढून आहे ना पंधराशे रुपये फाईन टाकतात, बरोबर. त्यांनी बाबा गाडीत नाही आहे, गाडी त्यांनी पार्किंगला लावून गेला तर तुम्ही त्याला फाईन मारा ना, आमचं म्हणणं ते आहे.
आता ते फाईन आहे ना, हे लोक मागून बाईकवरती येतात, मागून फोटो काढतात, पुढून येऊन फोटोच नाही काढत अजिबात. मागून फोटो काढून फाईन टाकून देतात पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये. मग असं आहे ना, तुम्ही फिटनेससाठी तुम्ही पन्नास रुपये लागू केले, मग लागू केलं असेल तर तुम्ही ट्रॉफिकवाला का फाईन मारतो?
ये फोटो देखो मेरा मोबाइल का फोटो पहले से रखा हुआ था, सेल्फी मारा हुआ फोटो पेल दिया गाड़ी पे, गाड़ी घर पे खड़ी है, गाड़ी घर पे खड़ी है, फोटो पेल दिया है।
फाईन नाही मारायला पाहिजे ना. तुम्ही कोणाचा गाडीचा आहे ना पेपर संपलेले, फिटनेस संपलेले, परमिट संपलेले, ऑथोरेशन संपलेले, इन्शुरन्स संपलेले, हे अशा गोष्टी प्रकारे संपला असेल तर तुम्ही त्याच्यावरती फाईन भरा ना.
ये देखो अंधेरे का फोटो है ना, जैक लगा ही नहीं गाड़ी।
आणि रोड टॅक्ससाठी आम्ही फाईन ना तिथं संपला असेल तर त्याचा व्याज लागतो, तिथं इंटरेस्ट लागतो, ते व्याजपासून आम्ही भरतो तिथं, त्याचा काही विषय नाही आहे. आणि बाकी पेपरला पण तुम्ही त्याला पण तुम्ही व्याज लावणार आणि रोजचा फाईन लावणार, नाहीतर आम्ही ना कुठून भरणार? आता वरती आम्ही काम करणारे माणसं आहे, आमच्याकडे सरकारी नोकरी नाही, काय नाही. कर्जा घेतो, गाडी घेतो, गाडी गिडी सगळं घेऊन आम्ही बाबा चला आमचा बायको पोरा पोरांचं शाळेचं शिक्षण शिक्षण असं सगळं विचार करून आम्ही चालतो रस्त्यावरती. रात्र दिवस चोवीस तास काम केल्यानंतर पण दोन हजार भेटत नाही ड्रायव्हरला. मग एवढ्या गोष्टी सगळं भरून पण हे लोक आम्हाला स- सरकारी अधिकारी कोणी पण आपल्याला सहायता करून देत नाहीये. माझं एवढंच म्हणणं आहे, मला टुरिस्ट गाडीवाल्यांना, टी परमिट गाडी, रिक्षा चालकला सगळ्यांना सहकार्य करून द्या.